Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेचे ऐतिहासिक ग्रामदैवत श्री म्हसोबा यात्रा भक्तिभावात आणि उत्साहात पार पडली. मिरज तालुका मिरज, जिल्हा सांगली प्रतिनिधी. मिरज शहराचे ऐतिहासिक ग्रामदैवत असलेल्या श्री म्हसोबा देवाची यात्रा यंदाही नेहमीप्रमाणे आषाढ अमावस्येच्या दिवशी अत्यंत भक्तिभावात आणि मोठ्या उत्साहात संपन्न झाली. वर्षानुवर्षाची परंपरा जपणाऱ्या या यात्रेला शहरातील नागरिक, भक्तगण, लोकप्रतिनिधी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. यात्रेनिमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक आणि सामाजिक उपक्रमाची सुरुवात माजी महापौर किशोरदादा जामदार यांच्या हस्ते श्री म्हसोबा देवास नैवेद्य अर्पण करून करण्यात आले. यावेळी शिवसेना नेते मोहनराव वनखंडे, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, वाहतूक शाखेचे अधिकारी सुनील गिड्डे, राष्ट्रवादी काँग्रेस नेते चंद्रकांत मैंगुरे व विजयराव शिंदे, पुष्कर माने, दत्ता गेजगे, जब्बार मुजावर, आकाश चव्हाण इंगळे, नागेश अतनीकर, प्रभाकर खाडे, प्रकाश आहिर, शंकर इंगळे, प्रकाश अतनीकर तसेच महाराणा प्रतापसिंह रिक्षा स्टॉपचे सर्व पदाधिकारी, चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाविकांसाठी महाप्रसादाचे सुयोग्य नियोजन करण्यात आले होते. यात्रेचे संपूर्ण वातावरण श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक ऐक्याने भारलेले होते. पोलीस प्रशासनाच्या कुशल नियोजनामुळे यात्रा शांततेत पार पडली. श्री म्हसोबा देवाच्या यात्रेच्या निमित्ताने मिरज शहर पुन्हा एकदा भक्तिमय वातावरणात न्हालं आणि सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडले.
ती शिवरायांच्या पवित्र पाय पवित्र झालेली ही नगरी पदस्पर्शानं या मिरजेचं ग्रामदैवत म्हसोबा गेली कित्येक वर्ष याची यात्रा होत नव्हती, परंतु माझे सहकारी मित्र विजय शिंदे, त्याचे मित्र सहकारी सर्व, त्या सर्वांनी आम्ही मिळून ही यात्रा या ठिकाणी चालू करायचा प्रयत्न गेली पाच सहा वर्ष करत आहे. यापुढेही आम्ही करणार आहोत.
महाराणा प्रताप चौकात शिवाजी महाराजांच्या काळातला म्हसोबाचं मंदिर आज आम्ही बरोबर आखाडा ज्या दिवशी आखाड्याच्या अमावस्या असत्या त्या साल त्या दिवशीच आम्ही महाप्रसाद साजरा करतोय. हे तसं या महाप्रसादाला सुरुवातीला संस्थापक अध्यक्ष किशोरदादा जामदार, तसेच आमचे पुष्कर माने, आपले रोजची पूजा करणारे अनिल काका चौगुले आणि सहकारी आमचे सगळे मित्र जब्बार मुजावर, प्रकाश आतनीकर, दत्ता गजगे पाटील हे सगळे मिळून आम्ही हे धनंजय शिंदे आता पत्रकार असले तरी पण तिने ते मुळात पहिला त्या कामाच्या त्या ह्याच्यात तिने का यात्रेचे कार्यकर्ते आहेत, हे सगळेजण मिळून हे आम्ही कार्यक्रम पार पाडतो.